वर्धा जिल्ह्यामधील पुलगाव येथील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ नाकेबंदी करून पुलगाव पोलिसांनी चारचाकी वाहनासह नऊ लाख पंच्याण्णव हजार चारशे रुपयांचा देशी विदेशी दारूसाठा जप्त केला. पुलगाव पोलीस स्टेशनला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर पुलगाव पोलिसांनी रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ नाकेबंदी करून लक्ष्मीनारायणपूर येथे पळून जाणाऱ्या चारचाकी वाहनावर जप्ती करून चारचाकी वाहनासह एकूण नऊ लक्ष पंच्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पुलगाव पोलिसांची कार्यवाही कौतुकास्पद मानली जात आहे. वाहनचालक हा गाडीतून उतरून पोलिसांची नजर चुकवून अंधाराचा फायदा घेत पसार होण्यात सफल झालेला असून पोलिसांनी खोक्यांमधून देशी तसेच विदेशी दारूचा साठा, वारणा कंपनीची गाडी असा मुद्देमाल जप्त करून गाडी चालकाविरुद्ध पुलगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केलेला आहे. ही कार्यवाही ठाणेदार शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनामध्ये देवीदास दुबे, महादेव सानप, गजानन गहूकर, अण्णा दुर्गे, सचिन ठाकरे, रवी जुगनाके, विनोद रक्टाटे, मुकेश वांदिले, पंजाब राठोड, सागर लोमटे, फिरोज पठाण, सिद्धार्थ सोमकुवर यांनी केल्याची माहिती पुलगाव पोलिसांनी दिली. अश्विन शाह, Vidarbha न्यूज, पुलगाव.